मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगतो. पहिले या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आलेलं असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. काय आहे महत्त्वाची माहिती नीटपणे समजून घ्या. हे बघा, ज्या बहिणी पात्र आहेत अशा पात्र बहिणींना आता डायरेक्ट थेट पंधराशे रुपये पंधराशे रुपये तुम्हाला जून हप्त्याचे मिळाले, बरोबर. जून हप्त्याचे तर पैसे तुम्हाला मिळाले, परंतु आता जुलैचे आता पैसे तुम्हाला मिळणार आहेत. जुलैचे जुलैचे पण पंधराशे रुपये लाडक्या बहिणीनं तुमच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. परंतु त्यासाठी थोडी तुम्हाला वाट बघावी लागेल. याच महिन्यात पैसे येतील, जास्त काही उशीर होणार नाही. याच महिन्यात तुम्हाला तो हप्ता मिळणार आहे. ओके, थोडी वाट बघा, पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत याच महिन्यात. ओके.